की आमचा लाल मातीतला आमचा जो ऋणानुबंध आहे, जे आमचं नातं आहे, ते आम्हाला टिकवायचं, ते आम्हाला वाढवायचं आणि म्हणून आमच्या सहकार्याला आम्हाला मदत करायची म्हणून आज नियोजनाची बैठक होती. ती कुस्ती वेगळी आहे, ही कुस्ती वेगळी आहे, पण दोन्ही कुस्ती नक्की मारतो आम्ही. शेवटी समाजातला हा एक अविभाज्य घटक आहे खेळ. या शहराची एक संस्कृती आहे. पुणे जिल्हा हा क्रीडा क्षेत्रामध्ये एक स्वतःचं वेगळं स्थान ठेवून आहे. आपल्या पुण्याला क्रीडानगरी म्हटलं जातं. या क्रीडा क्षेत्रानं देशाला अनेक खेळाडू दिले. राज्याचं प्रतिनिधित्व, देशाचं प्रतिनिधित्व या पुणे जिल्ह्यातून वेगवेगळ्या खेळात अनेक खेळाडूंनी केलं. मी माझा जो खेळ आहे, जिथे मी काही वर्ष त्याचा सराव केला, त्या लाल मातीशी निगडीत आज आमचे इतक्या मोठ्या प्रमाणातले संख्येनं आलेले पैलवान आहेत. त्यात हिंद केसरी होते, महाराष्ट्र केसरी होते, त्याच्यात आंतरराष्ट्रीय खेळाडू होते, राष्ट्रीय खेळाडू आहेत. या वेगवेगळ्या स्तरावरती ज्यांनी खूप कामगिरी मोठी केली आहे, आपल्या शहराचं, राज्याचं, देशाचं नाव ज्यांनी मोठं केलं आहे, असे सगळे खेळाडू या ठिकाणी आपल्याला पैलवान पाहायला मिळाले असतील. एकच विषय होता, एकच भावना होती की आमचा लाल मातीतला आमचा जो ऋणानुबंध आहे, जे आमचं नातं आहे, ते आम्हाला टिकवायचं, ते आम्हाला वाढवायचं आणि म्हणून आमच्या सहकार्याला आम्हाला मदत करायची म्हणून आज नियोजनाची बैठक होती. जवळपास एक हजार पैलवान या ठिकाणी होते. आता इथून पुढे त्यांचं नियोजन सुरू झालं आणि जवळपास सात ते आठ हजार पैलवान पुढच्या ह्या सगळ्या काळामध्ये प्रचार प्रचारात सहभागी होत आहेत. माझ्याबरोबर दिसणार नाही, पण त्यांचे त्यांचे एक प्रचार म्हणून, माझे एक मित्रपरिवार म्हणून, माझे स्नेही म्हणून हा या पद्धतीनं त्यांनी त्यांची प्रचाराची दिशा ठरवली आहे.
अण्णा, राजकीय मैदान आणि लाल माती हा कुठंतरी कुस्तीचाच भाग असतो. तुम्ही लाल मातीत अनेक डाव खेळलेला आहेत, ह्या मैदानात कसे?
शेवटी तो खेळ आहे, हे राजकारण आहे. खेळ आणि राजकारण एकत्र आणू नये. खेळामध्ये शेवटी माणूस तिथं खूप शिकतो. एक खिलाडू वृत्तीचा जो भाव येतो तिथं आत्मसात केला जातो. जय पराजय हे सगळं खेळ शिकवतं. मला असं वाटतं कुस्ती माझा खेळ आणि राजकारण वेगळं. राजकारण हे तसं फार अनिश्चितता असते, त्याच्यामुळे ती कुस्ती वेगळी आहे, ही कुस्ती वेगळी आहे, पण दोन्ही कुस्ती नक्की मारतो आम्ही.
अण्णा, पैलवानांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, त्यांच्या अनेक.
त्याच्यावरही चर्चा झाली. शेवटी मी स्वतः काही वर्ष कुस्ती खेळल्यामुळं मला पैलवान पैलवानांचे विषय, आमच्या कुस्तीचं भविष्यात करण्यासाठीचं मोठं एक क्षेत्र जसं वाढवता येईल यासाठीचं एक नक्की माझ्या मनामध्ये तर कल्पनाच आहे आणि ती माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनाही माहिती आहे. त्यामुळे वेगळं काय मागणी चर्चा असं नाही, सगळे मिळून आम्ही काय करणार. पण आधी ठरलं की पहिलं हे काम, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं.